येत्या 9 सप्टेंबरला म्हणजे गुरुवारी वसईमधील लोकदरबार आयोजित करण्यात आलेला आहे. शिंदे गटाच्या माध्यमातून हा लोकदरबार आयोजित करण्यात आलेला आहे आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक स्वतः या लोकदरबारामध्ये उपस्थित राहणार आहेत. समस्या तुमची आणि निराकरण शिंदे गट करणार, त्यामुळे तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्यांचं निराकरण जे होणार आहे. आणि या लोकदरबारामध्ये तुम्हाला ज्या काही तुमच्या समस्या असतील, मग त्या पोलिसांशी रिलेटेड असेल, महानगरपालिकेशी रिलेटेड असेल, काही समस्या असतील तुम्ही त्या सांगू शकता. आणि या लोकदरबारामध्ये सर्व विभागाचे अधिकारी देखील बसलेले असणार. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, गुरुवारी जे आहे सकाळी 9 पासून तुम्हाला एक छोटंसं टोकन घ्यायचं आहे आणि दुपारी 3 नंतर हा लोकदरबार सुरू होणार आहे. आणि त्या टोकन नंबर नंतर तुम्हाला तुमची सुनावणी महानगरपालिकेच्या चौथ्या माळावर होणार आहे. तुम्ही तुमची समस्या परिवहन मंत्री जे आहेत प्रताप सरनाईक यांना सांगायची आणि त्याच्यावर संबंधित अधिकाऱ्याला आदेश दिला जाईल किंवा त्याला त्याची कानउघडणी केली जाईल. प्रश्न हा उपस्थित झालेला आहे की वसई विरार परिसरात अशा अनेक किती समस्या आहेत आणि ह्या समस्या निराकरण करण्यासाठी शिंदे गटाला स्वतः रस्त्यावर उतरावं लागलेलं आहे आणि प्रताप सरनाईक स्वतः उतरतात, म्हणजे वसई विरारकरांच्या समस्या नेमक्या आहेत तरी किती, हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. त्यामुळे वसई विरारकरांच्या तुमच्या काहीही समस्या असतील या गुरुवारी घेऊन या आणि तुमच्या समस्या ज्या निराकरण करण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे वसई विरार परिसर काबीज करण्यासाठी शिंदे गट जो आहे कामाला लागलेला आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही, कारण निवडणुका त्या 2 ते 3 महिन्यात लागू शकतात. आणि एकीकडे बहुजन विकास आघाडीची एक साथी सत्ता या आधी होती आणि ही सत्ता मोडीत करण्यासाठी शिंदे गटाने जे आहेत की जंग जंग पछाडलंय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. त्यामुळे वसई विरारकरांना आव्हान आहे, या लोकदरबारात या आणि तुम्ही तुमच्या समस्या मांडा. या संपूर्ण लोकदरबाराविषयी जिल्हा प्रमुख निलेश तेंडुलकर यांनी नेमकं काय म्हटलं आपण ऐकूयात.
वसईकर जनतेला मी तुमच्या माध्यमातून हेच आवाहन करीन की समस्या तुमची निराकरण आम्ही करू. आज सन्माननीय मंत्री महोदय जनतेच्या भेटीसाठी येत आहेत, जनतेचं निराकरण करण्यासाठी समस्याचे येत आहेत आणि त्यावेळेला महापालिकेच्या मुख्यालयामध्ये सर्व विभागाचे प्रमुख म्हणजे जेवढे जे आपले विभाग आहेत या सगळ्या विभागाचे प्रमुख असतील आणि ऑन the spot जनतेचं समस्याचं कसं निराकरण करता येईल, शिंदे साहेबांची कामाची पद्धत आपल्याला कल्पना आहे आणि त्यासाठी हा कार्यक्रम आहे.
नाही, आणि कुठे हा कार्यक्रम होणार आणि कुठले मंत्री येणार आहेत?
राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे पालघर जिल्ह्याचे संपर्क मंत्री पण आहेत आणि गुरुवारी दुपारी 3 वाजता वसई-विरार महापालिका मुख्यालयामध्ये हा कार्यक्रम आहे.
लोकांना जर आपल्या समस्या मांडायचं असेल तर काय प्रोसेस काय करावी लागेल?
नाही, सगळ्या विभागाचे तिकडे सकाळी 9 वाजल्यापासून महापालिका मुख्यालयाच्या तिकडे सर्व विभागाचे आपले अधिकारी असतील, त्यांचे प्रत्येकांचे तिकडे टेबल लागलेलं असेल आणि त्या त्या टेबलावर जाऊन तुम्ही तुमचा अर्ज दिल्यानंतर तुम्हाला टोकन मिळेल आणि मग संबंधित मंत्री महोदय जेव्हा टोकन पुकारलं जाईल त्याप्रमाणे ज्याचा जो अर्ज असेल त्या विभागाचा जो प्रमुख असेल तो त्याच्या वेळेला त्यांचं उत्तर देईल.